नमस्कार, मी Mahindra gaikwad. एक तीन चार दिवसापूर्वी मी माझ्या ट्रेनमधून समोरच्या ट्रेनमध्ये एक इन्सिडेंट बघितला. खूप लहान मुलं, खूप लहान मुलं, पण डोअरला लटकली नव्हती. ट्रेनच्या डोअर शेवटच्या डोअरच्या पाठी थोडीशी जागा, थोडीशी पाय ठेवायला, तिथे चार पाच पोरं होती. ती चार पाच पोरं लटकत होती. खूप कमी वयाची, खूप कमी वयाची पोरं. कामाला जायचं आहे, पावसाळ्याचे दिवस आले, पाऊस थांबत नाही, मुंबईचा पाऊस थांबत नाही, मुंबईची लोकल बंद असते, बंद म्हणजे चालू असते, फक्त अर्धा एक तास दोन तास अशी लेट असते. तर ह्या लेकरांनी काय केलं आहे की आमच्या समोरच्या ट्रेनमधून कोणीतरी असं त्यांचा व्हिडिओ काढतो, अरे बघा बघा काय हे क्या कर रहे क्या कर रहे, देखो ये क्या कर रहे. तो तर त्यांनी असं वळून बघितलं, त्यातल्या एकाने वळून बघितलं आणि खांबा लागला. सो रेल्वेचा जो खांबा येतो तो लागला, तो मुलगा पडला, तो मुलगा पडला. तर बाकीच्यांची बघायची, अरे कोणी स्कीम मारा का, कोणी कोण काय कोण काय, आपापली प्रतिक्रिया प्रतिक्रिया द्यायला लागली की हे असं का तसं का, हे अशीच आहे, ही अशीच मुले, ही हे असते. ठीक आहे, कोण बोलतो ही बाकी लोकं, त्यांचं सोडा. बाळा तू पडलास रे, तुझी घरी आई वाट बघते तुझी, तुझी बहीण, तुझा भाऊ. जर तू मोठा असशील तर माझा दादा संध्याकाळी येईल. आई तुझी, माझा पोरगा एवढ्या पावसाचं गेला आहे, कसा गेला असेल बघू, संध्याकाळी आल्या विचार त्याला. बाप बाप कधी विचारत नाही, पण बापाला खूप काळजी असते, खूप काळजी असते. बापाचा तुकडा असतो मुलगा, मुलगी तर असतेच, पण बापाचा तुकडा असतो मुलगा. माझं कार्ड संध्याकाळी येईल कामावर, पण तुमचा मुलगा रेल्वेच्या पटरीत झोपला आहे, मी रेल्वेच्या पटरीत झोपलो आहे, हे असं तू सांगायला जाणार आहेस का घरी? एक क्षणातच, एक क्षणातच तू काय ते समोरच्या व्हिडिओ ट्रेनमधून व्हिडिओ काढणार, काय तुझा तो प्र प्रसारित करणार होता तुझा व्हिडिओ, तू मोठा होणार होतास, कसला स्टंट होता तुझा, काहीच नाही. त्यांची काय रे, तुझ्या जीवावर त्यांचं घर चालत असेल, आता कसे करणार त्यांनी? म्हणजे सगळ्यांना विनंती आहे, असले कार्यक्रम करू नका, खरंच करू नका. पाठी कोणतं तुमची वाट बघताय, प्लीज बघा हा व्हिडिओ बघा. मला काही जास्त बोलायचं नाही. हा ब्लॉग फक्त आहे तुमच्यासाठी होता. लेट होणार होता, लेट मार्क लागणार होता, बॉस ओरडणार होता, ओरडून दे ना, दांडी लागू दे, ॲबसेंटी लागू दे, ती एक दिवसाची लागली असती, एका टायमाची लागली असती. तू गेल्यानंतर सगळं संपलं, तुझ्या दांड्या पण संपल्या आणि तुझा पगार पण, सगळं काम संपलं. काय भेटलं हाती, काय लागलं? काहीच नाही. नमस्कार.
क्या कर रहे हैं? ढाका क्यों बोल रहे हैं क्या?
पागल इंसान, वीडियो निकालो यार इसका.
काढ काढ व्हिडिओ काढ त्यांचा, काढ काढ जरा बाहेर. आ, शपथ.
मर गया.
बाप रे.
गिर गया, गिर गया.